Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बाळासाहेब राजाराम माने क्रीडा व शैक्षणिक संस्था इचलकरंजी संचलित सह्याद्री स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित बाळासाहेब राजाराम माने चषक दोन हजार पंचवीस निमंत्रित प्राथमिक शाळांच्या मैदानी स्पर्धा उत्साहात संपन्न. जय हिंद मंडळ इचलकरंजी मैदानावर बाळासाहेब राजाराम माने क्रीडा व शैक्षणिक संस्था इचलकरंजी संचलित सह्याद्री स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित बाळासाहेब राजाराम माने चषक दोन हजार पंचवीस निमंत्रित प्राथमिक शाळांच्या पहिली ते चौथीच्या मैदानी स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धा पहिली ते चौथी मुला मुलींच्या पाचशेहून अधिक खेळाडूंनी पन्नास मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, थ्रोबॉल व लांब उडी, त्याचबरोबर सांघिक लंगडी या खेळ प्रकारामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी लहान मुलांना मोबाईलच्या विळख्यातून बाहेर आणून मैदानी खेळाकडे कल वाढावा व मुलांनी मातीतील खेळ खेळले पाहिजेत. त्याचबरोबर मुलांच्या इतर कलागुणांमध्ये मैदानी खेळ हे शारीरिक निरोगी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत व बौद्धिक क्षमताही वाढते. त्यामुळे अनेक यामधूनच खेळाडू घडावेत व देशाला भविष्यात आंतरराष्ट्रीय खेळाडू मिळावेत यासाठी बाळासाहेब राजाराम माने क्रीडा व शैक्षणिक संस्था यांनी हा उपक्रम राबवला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी महापालिकेचे क्रीडा अधिकारी संजय शेटे, इचलकरंजीचे काँग्रेसचे नेते राहुल खंजिरे साहेब, शाहू स्कूलचे मुख्याध्यापक शंकर पवार सर, महापालिकेचे सहाय्यक पर्यवेक्षक संजय कांबळे, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू बाळासाहेब कोतवाल तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब माने, उपाध्यक्ष श्रीपाद भागवत, सचिव सुशांत माने व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांनी संस्थेच्या या स्पर्धेला खूप खूप आशीर्वाद व अभिनंदन केले. सरते शेवटी स्पर्धेचे बक्षीस वितरण आंतरराष्ट्रीय खो खो खेळाडू वैष्णवी पवार व राष्ट्रीय नेमबाज खेळाडू हिरण्या सासने व क्रीडा अधिकारी शेटे व संजय कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेचे general championship Saint Alphonso school Herle यांनी शाळेने पटकावले. तसेच श्री बालाजी विद्या मंदिर इचलकरंजी यांनी द्वितीय व व्यंकटेश्वरा इंग्लिश हायस्कूल इचलकरंजी यांनी तृतीय, सौ कुसुमताई विद्या मंदिर कबनूर व रेनबो स्कूल शिरढोण यांना विभागून चतुर्थ क्रमांक देण्यात आला. यावेळी स्पर्धेला पंच म्हणून संदीप पाटील सर, चंद्रकांत गुंजवटे सर, मेघदूत भागवत, यासिन पकाली, पवन पाटील, राजेंद्र खटावकर, प्रमोद साळुंके, वैभव जानकर, वंदना कोरे, अश्विनी माने यांनी काम पाहिले. चला तर पाहूया सविस्तृता न्यूज चॅनल नेटवर्क सह.
Audio Jungle. Audio Jungle.
आज बाळासाहेब माने क्रीडा व शैक्षणिक संस्थेनं हा जो उपक्रम राबवत आलेला आहे दोन हजार सोळापासून, खरोखर वाखाणण्याजोगा आहे की लहानपणापासूनच मुलांना खेळाची आवड निर्माण व्हावी म्हणून जे बाळासाहेब माने संस्थापक अध्यक्ष जे आहेत, खरोखर ते बाहेरगावाहून येऊन इथं इथं एवढा उपक्रम चांगला करतात, खरोखर आम्हाला आनंद झाला. कारण आता बरोबर हे संस्थेचे सचिवने सांगितलं की लहान मुलं मोबाईलच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत, तर त्यांना बाजूला करण्यासाठी खरोखर चांगला उपक्रम राबवत आहात. इथून पुढेही असंच राबवत राहा. यासाठी आमचे महानगरपालिकेकडून जे सहकार्य लागेल त्या देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. तरी या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब माने, आमचे इचलकरंजी शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक पवार सर, आमचे सहकारी सहाय्यक क्रीडा पर्यवेक्षक संजय कांबळे साहेब, तसेच सर्व क्रीडा संस्थेचं मी आभार मानतो आणि इथं आम्हाला बो बोलवला त्याबद्दल आम्ही आमच्या तुमचा आभार मानून मी थांबतो.
आणि बाळासाहेब राजाराम माने क्रीडा या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ह्या कार्यक्रमाप्रसंगी महापालिकेच्या आमच्या अधिकारी क्रीडा म्हणून या ठिकाणी आम्हाला बोलवण्यात आलं, त्याबद्दल संस्थेचं मी मनापासून अभिनंदन करतोय. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी लहान मुलांनी जे काय लहानपणापासून जे क्रीडामध्ये आणि मोबाईल सोडून क्रीडामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा. क्रीडाचे अनेक प्रकार आहेत, एकोणपन्नास गेम आहेत, हे सर्वांनी खेळावं. ह्यासाठी सातत्याने आता सरांनी सांगितल्याप्रमाणे ह्या मैदानाने आपली बुद्धिमत्ता वाढते, आपलं चालना वाढते. त्यासाठी तंदुरुस्त राहण्यासाठी ह्या मैदानी खेळ, प्रत्येक खेळ हा खेळला पाहिजे. ह्या उद्देशाने ह्या ठिकाणी माने साहेबांनी या ठिकाणी मुलांच्यासाठी घडवून आणलेला आहे. तर या सर्वांनाच व सर्व सरांना व सर्व स्टाफना मी मनापासून शुभेच्छा देतोय आणि पुढील कार्यास शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.